राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
गेले काही दिवस देशातील वेगवेगळ्या भागांमध्ये बलात्काराच्या अमानुष घटना समोर येत आहेत. कोलकातामध्ये एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. त्यापाठोपाठ उत्तराखंडमध्ये एका परिचारिकेवर बलात्कार करून तिची हत्या केल्याची बातमी समोर आली. महाराष्ट्रामध्ये बदलापूरमध्ये एका साडेतीन वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्यामुळे समाजाच्या सर्व स्तरांमधून संतापाची लाट उसळली. या सर्व प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरत आहे. बलात्कारांचे खटले फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावेत आणि आरोपींना लवकरात लवकर फासावर लटकवलं जावं अशी मागणी नागरिक करत आहेत. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करा अशी मागणी देशभरातून केली जाते. त्यामुळेच कठोरात कठोर शिक्षा काय असावी याची चर्चा होत आहे. बलात्कार करणाऱ्या आरोपीला भारतासह इतर अनेक देशात काय शिक्षा दिली जाते यावर न्यूज एटीन महाराष्ट्राच्या टीमने विशेष रिपोर्ट तयार केला आहे, पाहूयात. कोलकाता पोलिसांनी लॉकेट चॅटर्जीसह तिघांना चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करा अशी मागणी देशभरातून केली जाते. त्यामुळे कठोरात कठोर शिक्षा काय असावी याची चर्चा होत आहे. दक्षिण कोरिया हा देश तेथील नियमांच्या कडक अंमलबजावणीसाठी ओळखला जातो. या देशात बलात्कार करणाऱ्याला कोणतीही माफी मिळत नाही. सुरक्षा दलांकडून गोळ्या झाडून त्याला ठार मारलं जातं. सौदी अरेबियामध्ये बलात्कार करणाऱ्यांना कठोर शिक्षा केली जाते. बलात्कार करणाऱ्या पुरुषाला जनतेसमोर उभं राहून त्याचा शिरच्छेद केला जातो. चीनमध्ये बलात्कार करणाऱ्याला थेट मृत्यूदंडाची शिक्षा आहे. बलात्काराच्या काही गुन्ह्यांमध्ये दोषी पुरुषांचं गुप्तांग कापण्याचीही शिक्षा केली जाते. नेदरलँड या देशात परस्परांच्या परवानगीशिवाय किस करणंही अपराध मानला जातो. असं करणाऱ्यांना चार ते पंधरा वर्षांच्या कारावासाची शिक्षा होऊ शकते. इराकमध्येही बलात्कार करणाऱ्या पुरुषांना कठोर शिक्षा केली जाते. बलात्कार करणाऱ्या पुरुषाचा जीव जाईपर्यंत त्याला दगडाने ठेचून मारलं जातं. तर आपल्या भारतात जुना भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे शहात्तर आणि तीनशे पंच्याहत्तर अंतर्गत बलात्कार करणाऱ्यांना शिक्षा करण्याची तरतूद आहे. मृत्यूदंड, जन्मठेप आणि किमान पाच वर्ष तर कमाल दहा वर्ष कारावासाच्या शिक्षेची तरतूद.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.